शाहरुखला महागात पडला ॲक्शन सीन. किंग सिनेमाच्या शूटिंगमध्ये दुखापत. जखमी किंग खान थेट अमेरिकेला रवाना. फिल्मी दुनियेतील चित्रपटांमधले ॲक्शन्स, स्टंट्स कलाकारांना कधी कधी महागात पडतात. अनेकदा ही ॲक्शन कलाकार स्वतः करतात, तर बऱ्याचदा बॉडी डबलच्या सहाय्यानं हे स्टंट केले जातात. पण किंग खान शाहरुख सारखा हौशी आणि मेहनती कलाकार मात्र अनेकदा असे प्रयोग स्वतः करून पाहतो. यावेळी शाहरुखला याची चांगलीच किंमत मोजावी लागली आहे. आगामी किंग या चित्रपटासाठी शाहरुख मुंबईत चित्रीकरण करत होता. गोल्डन टोबॅको स्टुडिओमध्ये ॲक्शन सीन करताना त्याला दुखापत झाली आहे. स्नायूंवर आलेल्या ताणामुळं ही दुखापत झाल्याचं कळतंय. या दुखापतीमुळं शाहरुखला उपचारासाठी थेट अमेरिकेला जावं लागलंय. डॉक्टरांनी त्याला 1 महिना विश्रांतीचा सल्ला दिलाय.
इस फिल्म के 3 स्केड्यूल हो चुके थे, लेकिन आज जो है एक काफ़ी इंटेंस स्टंट सीन चल रहा था, जिसके बाद ये खबर आई कि शाहरुख को इंजरी हुई है। हालांकि एक्सटर्नल नहीं, लेकिन मसल पुल जो है, मांसपेशियों में खिंचाव की वजह से इंजरी हुई है, ये बताया जा रहा है। तो ऐसा नहीं है कि एक बहुत बड़ी इंजरी हुई हो, लेकिन ये जो इंटरनल उनकी इंजरी है उसको भी ठीक होने में जो है वो डॉक्टर्स कह रहे हैं कि उन्हें 1 महीने का टाइम लग जाएगा।
शाहरुखच्या या ताज्या दुखापतीनं त्याचे फॅन्स चिंतेत आहेत. किंग चित्रपटात शाहरुखची मुलगी सुहाना खान देखील दिसणार आहे. या बहुप्रतीक्षित चित्रपटासह आगामी काळात शाहरुख पठाण 2 मधून प्रेक्षकांच्या भेटीला येईल. याशिवाय पुष्पाचे दिग्दर्शक सुकुमार यांच्याबरोबरही तो चित्रपट करणार असल्याची चर्चा आहे. डॉन 3 मध्ये देखील शाहरुख दिसण्याची शक्यता आहे. शाहरुखसाठी अशा दुखापतीची ही पहिलीच वेळ नाही. दर चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान शाहरुखच्या 3 बरगड्या फ्रॅक्चर झाल्या होत्या आणि डाव्या घोट्याला दुखापत झाली होती. कोयला चित्रपटाच्या सेटवरही गुडघ्याला दुखापत झाली होती. शक्ती चित्रपटातील इश्क कमीना गाण्यात शाहरुखनं तुफान डान्स केला होता. मात्र या गाण्यादरम्यानही शाहरुखला पाठीची दुखापत झाली होती. नंतर अमेरिकेत जाऊन त्यानं सर्जरी देखील केली. तर दुल्हा मिल गया या चित्रपटातील ॲक्शन करताना डाव्या खांद्याला दुखापत झाली होती. माय नेम is Khan या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान पुन्हा एकदा त्याच्या डाव्या खांद्याला आणि उजव्या पायाच्या बोटाला दुखापत झाली होती. मात्र त्याच अवस्थेत त्यानं चित्रपटाचं शूटिंग पूर्ण केलं होतं. रावण चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान डाव्या गुडघ्याचा त्रास वाढला आणि त्यानं सर्जरी करण्याचा निर्णय घेतला.
चेन्नई एक्सप्रेस चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान पुन्हा एकदा त्याच्या खांद्याला दुखापत झाली. त्यानंतर लंडनमध्ये सर्जरी करण्यात आली. आता किंग चित्रपटाच्या सेटवर झालेल्या दुखापतीनंतर पुन्हा एकदा शाहरुख विश्रांती करून परतेल आणि शूटिंग पूर्ण करून चाहत्यांची मनं जिंकण्यासाठी सज्ज होईल एवढं नक्की. प्रेरणा जंगम, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.